नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या वातावरणातून आता आपण बाहेर पडतोय. तिकडं दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार पण स्थापन झालेलं आहे. त्यामुळं देशभरात गेल्या तीन चार महिन्यांपासून लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जो उडालेला धुरळा होता तो आता खाली बसलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये इकडं चित्र मात्र काहीसं वेगळं आहे. कारण चार महिन्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि तत्पूर्वी आता राज्यातल्या चार विधान परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे पुन्हा कुरबूर चालू झाल्याचं आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आम्ही एक परवा व्हिडिओ बनवलेला होता की महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडतीये का काय, तर या निवडणुकीच्या निमित्तानं आता कुठंतरी त्याला दुजोरा मिळत असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली होती. निवडणुकीचे निकाल काय लागले, महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं हे आपण बघितलेलं आहे. आणि वारंवार लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान म्हणा किंवा निवडणूक निकालानंतर सुद्धा या तिन्ही पक्षाचे नेते आजही असं सांगत आहेत की येणाऱ्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही महाराष्ट्रात एकत्र लढणार आहोत, एकत्रपणानंच त्या लढू, अशा पद्धतीचं विधानं आज या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्याकडनं होताना आपल्याला दिसतात. परंतु निवडणूक निकाल लागल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या चाली कुठंतरी वेगळ्या पडताना आपल्याला दिसून येतात. सर्वाधिक जागा लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा जास्तीच्या जागांचा आग्रह धरू शकतो, किंबहुना या निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळाल्यामुळं तो आमचा हक्कच आहे असं तो म्हणू शकतो. असं एक विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेलं सुद्धा होतं. आणि त्या विधानानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी असं म्हटलेलं होतं की महाविकास आघाडीमध्ये असं विधान कोण करत असेल तर तो मूर्खपणा ठरेल. त्यामुळं तिथूनच खरं तर काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल यामध्ये कुठं ना कुठंतरी गडबड सुरू झाल्याचं आपण गेल्या आठवड्याभरापासून बघतोय. त्याला दुजोरा एका महत्त्वाच्या विषयामुळे मिळाला म्हणजे सध्याच्या विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांचा जो कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या चारही जागांसाठी आपले उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेले आहेत, उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये काही पत्रकारांनी विचारलं की महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे तुम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवणार का का कसं? तर त्यावर नाना पटोले असं म्हणाले की उद्धव ठाकरे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण तो संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर युवा सेनेचे प्रमुख आमदार आणि माजी मंत्री असलेले आदित्य ठाकरे यांनासुद्धा या विषयावर पत्रकारांनी छेडलं. त्यावेळेला आदित्य ठाकरे म्हणाले की या विषयावर आमचे प्रवक्ते उत्तर देतील. त्यांनी हा प्रश्न किंवा या प्रश्नाला उत्तर देणं हे बरोबर टाळलेलं आपल्याला दिसू. आणि आपण लोकसभा निवडणुकीच्या वेळीसुद्धा बघितलेलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून त्यांनी बैठकीपूर्वीच काही उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या होत्या. त्यामध्ये अगदी ठळकपणानं आपल्याला सांगता येईल की मुंबईतली मुंबई उत्तर पश्चिम जी अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी होती आणि सांगली लोकसभेमध्ये डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी, या उमेदवारीवरून विशेषतः सांगली लोकसभेच्या उमेदवारीवरून प्रचंड रान उठलेलं होतं आणि शेवटी महाविकास आघाडीला तिथं म्हणजे चंद्रहार पाटलांना तिथं हार पत्करावी लागली आणि अपक्ष असलेले उमेदवार विशाल पाटील हे तिथं निवडून आले. आजही विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून चारही उमेदवाऱ्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत, अर्ज भरण्यात आलेले आहेत. म्हणजे हे अर्ज भरत असताना त्यांनी महाविकास आघाडीमधल्या काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल यांना विचारात घेतलेलं नाही असाच त्याचा स्पष्ट अर्थ होतो. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश या महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना मिळालेलं आहे त्या यशामुळं प्रत्येक पक्षाला असं वाटू लागलेलं आहे की आता आपण महाराष्ट्रामध्ये आपणच एक नंबरचे पक्ष झालेले आहोत, ताकदवान पक्ष झालेले आहोत आणि आपल्यालाच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस असं यश मिळणार आहे. आता एक साधा प्रश्न असा आहे की एका राष्ट्रीय पक्षाचा प्रदेशाध्यक्ष जर प्रादेशिक पक्षाच्या प्रमुखांना फोन लावण्याचा प्रयत्न करत असेल आणि ते जर का फोनवर उपलब्ध होत नसतील तर त्यांना या प्रदेशाध्यक्षांना डावलायचं आहे, त्यांना या विषयावर कोणतीही चर्चा करायची नाही असाच त्याचा अर्थ आहे. राजकारणामध्ये अशाच पद्धतीनं टाळाटाळ ही होत असते, हे काही महाराष्ट्राला नवीन नाही. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्या वेळेला शिवसेना अखंड होती, अखंड शिवसेना असताना उद्धव ठाकरे यांनी थोडीशी वेगळी भूमिका घेण्याचा जो निर्णय घेतला, त्यानंतर त्यावेळेचे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार उद्धव ठाकरे यांना फोन करण्याचा, त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता, पण उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या फोनवर उपलब्ध झालेच नाहीत असं देवेंद्र फडणवीस यांनीच अनेकदा माध्यमांमध्ये सांगितलेलं आहे. आणि नंतर महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले वगैरे, हा इतिहास आपल्याला माहीतच आहे. इथेही साधारण तीच परिस्थिती आहे, कारण आता अर्ज माघारी घेण्याची मुदत संपत आलेली आहे, त्याला खूप काही वेळ शिल्लक राहिलेला आहे, अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळं यावर निर्णय होऊन अपेक्षित निर्णय होणं अपेक्षित होतं, पण तसं होताना दिसत नाही. याचा अर्थ काय, तर महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कुठंतरी कुरबूर सुरू झालेली आहे हेच दिसून येतं. जर शिवसेना पक्षाचे जे उमेदवार उमेदवारी अर्ज भरलेले जे उमेदवार मैदानात आहेत त्यांची उमेदवारी कायम राहिली तर महाविकास आघाडीमध्येच मतांची विभागणी होणार आहे हे सुद्धा इथं स्पष्ट आहे. आणि अशीच परिस्थिती जर कायम राहिली तर महाराष्ट्रात आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता राहील, सुसूत्रता राहील याची शक्यता कमी वाटते. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं जे यश आहे त्या यशानं महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांच्या नेत्यांचा कॉन्फिडन्स हा प्रचंड प्रमाणावर वाढलेला आहे. त्यामुळंच अशा पद्धतीची ही टोलवाटोलव सुरू आहे असं इथं म्हटलं तर वावगं होणार नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.